पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. डोंबिवली एमआयडीसीतील अतिधोकादायक रासायनिक कंपन्यांचे कायमस्वरूपी स्थलांतर करण्यात येणार असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाली असून लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचं ते म्हणाले. डोंबिवली एमआयडीसीतील रासायनिक कंपनीत आज दुपारच्या सुमारास मोठा स्फोट झाला. या स्फोटाची माहिती मिळताच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या स्फोटात सुमारे अठ्ठावन्न जण जखमी झाले असून या सर्वांवर खाजगी आणि सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांच्या कुटुंबियांना खासदार शिंदे यांनी धीर दिलाय. या स्फोटातील जखमींच्या उपचारासाठी जबाबदारी घेण्यासोबतच स्फोटामुळे नुकसान झालेल्या रहिवाशांना पंचनामा करून आठवडाभरात नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले. तर डोंबिवली एमआयडीसीत वारंवार होणाऱ्या दुर्घटना आणि त्यामुळे रहिवासी भागाला निर्माण झालेला धोका लक्षात घेत डोंबिवली एमआयडीसीतील रासायनिक कंपन्यांचे एबीसी असे वर्गीकरण करून अतिधोकादायक कंपन्यांचे शहराबाहेर कायमस्वरूपी स्थलांतर केलं जाईल. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाल्याचंही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, मनसेचे आमदार राजू पाटील यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, मनसेचे आमदार राजू पाटील, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
चलो चलो प्लीज सुनील बूम.
या एम आय डी सीमध्ये, डोंबिवली एम आय डी सीमध्ये आमुदन अ, ही केमिकलची फॅक्टरी होती, हार्डनर बनवणारी. अ, त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून, काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत, काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे, काचा फुटलेल्या आहे लोकांच्या. तर अ, याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे. अग्निशमन दल जे आहे हे, अ, स्थळा आता घटना स्थळावरती आहे. ॲम्ब्युलन्सेस पोचलेले आहेत. जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे.
सर, वारंवार असा घटना घडताय आणि
आता याच्यावरती जे आहे, जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहेत ते एम आय डी सीमध्ये घेण्यात आले. जो वास यायचा, जे पोल्युशन व्हायचं, जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालं. पण अ, आत्ता जेव्हा हे बाय बॉयलरचे स्फोट जिथे होतात आणि जिथे हायली हॅझार्डस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रियल मिनिस्टर, उद्योगमंत्री यांच्याशी बोलणं माझं झालेलं आहे. जे हेझार्डस कंपनीज आहेत त्या हेझार्डस कंपनीला ज्या आहे सगळ्यांचीच मागणी आहे, लोकांची मागणी आहे, लोकप्रतिनिधींची मागणी आहे की अ, इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे. अ, आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली हॅझार्डस केमिकल इथे बनवतात, जे अ, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात ज्या कंपनीजमध्ये, अ, त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या आहेत त्या परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट.